सध्याच्या काळात शिवरायांनी जन्म घेण्याची नितांत आवश्यकता असून त्यांना जन्माला घालणाऱ्या जिजाबाई घरोघरी निर्माण होणे महत्त्वाचे असल्याचे मत माजी केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शिवकालीन नाणे प्रदर्शनाचे उद्घाटन करण्याप्रसंगी ते प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. शेठ हिराचंद मुथा महाविद्यालय, शेठ हिराचंद मुथा CBSE school तसेच मुथा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिवजयंती कार्यक्रमाप्रसंगी ते उपस्थित होते. कल्याण ही शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी असून महाराजांच्या शौर्य, बुद्धिमत्ता याची महती नव्या पिढीपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे, असे यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितले. याप्रसंगी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, माजी आमदार प्रकाश भोईर, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदुराव, राष्ट्रवादी प्रवक्ते महेश तपासे, भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश जगताप, मुथा महाविद्यालयाचे अध्यक्ष प्रकाश मुथा, ट्रस्टी मनीष मुथा, अविनाश मुथा आणि अन्वेषा मुथा, मुथा महाविद्यालय प्राचार्य अनुजा ब्रह्म, मुथा CBSE school प्राचार्या सपना गादिया, CBSE college प्राचार्य दीपाली कांबळे, सामाजिक कार्यकर्ते विलास रंधवे, मदन शंकलेशा आदींसह इतर अनेक मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात यांचे विचार पूजले जातात, ज्यांचे युद्ध धोरण, गनिमी कावा, प्रशासकीय कार्यक्षमता आजही सर्वांना प्रेरणा देतात. अशा शिवछत्रपती महाराजांना मानवंदना देणे महत्त्वाचे असल्याचे मत आहे. यावेळी मुथा महाविद्यालयाचे अध्यक्ष प्रकाश मुथा यांनी सांगितले. यावेळी महाविद्यालयाच्या NCC विभागातर्फे सशस्त्र मानवंदना तसेच शिवगर्जना देण्यात आली. याप्रसंगी आयोजित शिवकालीन नाणे प्रदर्शन हे महत्त्वाचे आकर्षण ठरले.
प्रकाश मुथा यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निश्चितपणाने आपल्या माध्यमातून मी तमाम नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज समाजामध्ये खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या विचारांच्या ऊर्जेची आवश्यकता समाजाला आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून येणाऱ्या पिढीला सतत महाराजांच्या विचारांची ऊर्जा मिळत राहील आणि समाजामध्ये परिवर्तन घडत राहील असा आजच्या निमित्ताने विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं तर आताच्या या आधुनिक युगामध्ये आपण रिक्षावर, गाडीवर, काचेवर लिहिलेलं बघतो, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. पण छत्रपती शिवाजी महाराज असे जन्माला येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला यायचे असतील तर त्याच्या आधी माता जिजामाता जन्माला आली पाहिजे. जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, मंथरा ही महिला होती, जिजाऊ ही महिला होती. मंथराच्यामुळे रामायण घडलं, जिजाऊच्यामुळे शिवबाच नाही तर उभा महाराष्ट्र घडला. म्हणून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला, देशाला, जगाला शिवाजी महाराजांच्या विचारांची आवश्यकता आहे, शिवाजी महाराजांच्या प्रेरणेची विचारांच्या प्रेरणेची आवश्यकता आहे. म्हणून शिवाजी महाराजांचे विचार सतत जागृत ठेवण्यासाठी प्रत्येक मातेमध्ये जिजामाता यांच्या विचाराचा शिरकाव झाला पाहिजे आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची शिदोरी देऊन येणाऱ्या भावी पिढीला, मुलांना तशा प्रकारचे संस्कार दिले पाहिजेत, अशा आजच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
प्रथम मी सर्व नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा 395 जयंतीची खूप खूप शुभेच्छा देते. या निमित्ताने आज आपण महानगरपालिकेतर्फे पदयात्रा काढली होती दुर्गाडी चौक टू छत्रपती शिवाजी महाराज चौक कल्याणमध्ये आणि यानंतर आम्ही काही सांस्कृतिक कार्यक्रम केले. निश्चितपणे या जयंतीच्या निमित्ताने महाराजांचे जे विचार आहेत त्यांच्याकडनं जे मोटिवेशन आपण नॅशनलिझमचे घेऊ शकतो, त्यासाठी आम्ही सर्व मुलांमध्ये त्याच्या बाबतीतली जनजागृती केली आणि विकसित भारत घडवण्यासाठी महाराजांच्या विचाराची महाराष्ट्राला पुन्हा एकदा आवश्यकता आहे असं मत व्यक्त केलं.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.